छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊनच महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे आणि आज जागतिक नकाशामध्ये या दुर्ग किल्ल्यांना एक मानांकन मिळणं हा खूप मोठा विजय एका अर्थाने महाराष्ट्रासाठी होता आणि जो आपण घडवून आणलात, तर त्याविषयी पटकन सांगा.
खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींना द्यावं लागेल. कारण आम्ही जसं युनेस्कोमध्ये आपल्या देशाचं नामांकन काय असावं, तर आम्ही त्या ठिकाणी आपले महाराजांचे किल्ले पाठवले होते. वेगवेगळ्या राज्यांनी 20-22 वेगवेगळे प्रस्ताव पाठवले होते, पण मोदीजींनी सांगितलं की नाही, एकच प्रस्ताव जाईल आणि तो छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा प्रस्ताव जाईल. आणि त्यानंतर एक खूप मोठी लढाई आम्हाला लढावी लागली. त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की युनेस्कोचे लोक आले, त्यांना ते हेरिटेज आम्ही दाखवलं, त्याचं जुनं, कारण हे किल्ले जे आहेत याचा खूप जुना इतिहास आहे. महाराजांनी किल्ले तयार करताना काही किल्ले हे अगदी पुरातन किल्ले होते, त्या जागा शोधून काढल्या आणि त्याला आधुनिक केलं. त्यामुळे ती सगळी त्याची जी काही पुरातन वास्तू आहेत, त्याचे जे पुरावे आहेत, हे सगळे आम्ही मांडले. त्यानंतरही प्रश्न असा निर्माण झाला की त्यांनी ते डेफर केलं आणि जेव्हा डेफर होते त्यावेळी त्याच्यावर मतदान होतं. 23 वेगवेगळे देश आहेत की जे देश मतदान करतात आणि 2/3 मेजॉरिटीने जर मतदान तुमच्या बाजूनी झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे हे नामांकन मिळतं. मग आम्ही त्या देशांशी चर्चा चालू केली, त्यांच्या राजदूतांना बोलवलं, त्यांच्याशी मी संवाद साधला, आमच्या आशिष शेलारांना आणि आमच्या सचिवांना युनेस्कोमध्ये पाठवलं. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात युनेस्कोमध्ये शर्मा म्हणून आपले जे तिथले आपले दूत आहेत त्यांना त्या ठिकाणी कामी लावलं. तिकडे एकेका आपण देशाशी चर्चा केली आणि त्याचा परिणाम असा झाला की मतदानाच्या दिवशी 23ही देशांनी आपल्याला मतदान केलं. असं कधी होत नाही, पण 23ही देशांनी मतदान केलं आणि महाराजांचे किल्ले हे युनेस्कोचे हेरिटेज साईट म्हणून त्या ठिकाणी नामांकित झाले.